स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चमचमीत फणसाची भाजी पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे मी अर्धा किलो एवढा फणस घेतलेला आहे. हाताला आणि चाकूला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण फणस कापून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथे मी हा अर्धा किलो फणस कापूनच घेतलेला आहे. आपण शहराकडे राहतो म्हणून आपल्याला हा कापूनच भेटतो, पण गावाकडे असेल तर मस्त कवळा फणस भेटतो. आता याला आपण कापून घेऊया. इथे मी कापून घेतलेले आणि याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी कुकर गरम करत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मी दोन चम्मच एवढं तेल टाकत आहे आणि जे फणसाचे तुकडे आपण केले होते ते आपण आता तेलामध्ये टाकूया. आपण सुकी भाजी तो फणसाची नेहमीच बनवतो, पण ह्या प्रकारे एकदा भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता फणसाला आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. याच्यामुळे आपल्या फणसाच्या भाजीला मस्त चव येते. आता इथे मी पाव चमच एवढी हळद टाकत आहे आणि पाव चमच एवढं मीठ टाकत आहे. आता आपण हळद आणि मीठ चांगलं आपल्या फणसाला मध्ये मिक्स करूया आणि याला दोन मिनटं फ्राय करून घेऊया. गॅस मी इथे मीडियम ठेवलेला आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत. आपलं फणस आणि हळद मीठ सगळं आपल्या फणसाला चांगलं लागलेलं आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया. तुम्हाला जर सकाळी टिफिनसाठी भाजी पाहिजे असेल तर ही भाजी पटकन बनू शकते. आता इथे मी परत दोन चम्मच एवढं मी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये काही खडे मसाले घेऊया. तीन इलायची, एक चक्रीफूल, एक मोठी विलायची, दोन दालचिनीचे तुकडे, तीन लवंगा आणि चार काळी मिरी आणि इथे तीन सुक्या मिरच्या टाकत आहे, दोन तेजपत्ता आणि अर्धा चम्मच एवढं मी जिरा टाकत आहे. आता याला चांगलं परतून घेऊया. इथे मीडियम साईजचे तीन कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते टाकूया आणि याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता पाच मिनिटानंतर आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथे मीडियम साईजचे मी तीन टमाटर कापून घेतलेले आहेत. आता ते टमाटर पण आपण टाकूया.
तुम्ही फणसाची भाजी तर खूप वेळा बनवली असेल, पण ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता कांदा टमाटर आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं आपण कांदा टमाटरला असंच फ्राय करून घेऊया. आता कांदा टमाटर आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता इथं मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलंचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर मी चेचून घेतलेली आहे, ते टाकूया आणि त्याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता अद्रक लसूण आणि कांदा टमाटर आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय मसाले टाकूया. अर्धा चमच एवढा हळद, अर्धा चमच एवढा जिरा पावडर, दोन चमचा इथं मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही एक चमचा टाका. आणि दीड चमचा एवढं मी धनिया पावडर टाकलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि आता मसाले चांगले मिक्स करून घेऊया. आता इथे आपले चांगले मसाले मिक्स झालेले आहेत. मसाले टाकायच्या पहिलं आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकत आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या काढून घेऊया. अशा असं केल्यामुळे आपले मसाले मस्त शिजले जातात. तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे मी कुकर थंड करून घेतलेला आहे. आता कुकर उघडूया. बघा इथे मस्त आपला मसाला शिजलेला आहे. आता याला आपण थोडंसं घोटून घेऊया. आता चम्मचने होत नव्हतं म्हणून इथे जे आपण डाळ फेटतो त्याच्याने मी घेतलं आहे. आता त्याच्याने त्या साहाय्याने आपण फेटून घेऊया. आता बघा इथं आपला मसाला चांगला फेटून झालेला आहे आणि आपला ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता जे आपण फणस फ्राय करून ठेवलं होतं ते टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
आता इथे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. बघा आपल्या ग्रेव्हीला किती मस्त कलर आलेला आहे आणि किती छान आपली फणसाची भाजी दिसत आहे. आता हे परत त्याच्यामध्ये मी एक ग्लास एवढं पाणी टाकत आहे. आपले मसाले आणि फणस आपल्याला डुबेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता इथे मी तीन लसूण धुवून घेतलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नसेल आवडलं तरी नाही टाकलं तरी चालेल. इथे आम्हाला मस्त ल लसणाची टेस्ट याच्यामध्ये आवडते म्हणून इथे मी सहा लसूण टाकलेले आहेत. आता कुकरचं झाकण लावूया आणि चार शिट्ट्या काढून घेऊया. इथे माझा फणस थोडासा जाडा होता म्हणून मी इथे चार शिट्ट्या काढलेल्या. तुमचा फणस जर कवळा असेल तर तुम्ही दोनच शिट्ट्या काढा. आणि बघा किती मस्त आपला फणस शिजलेला आहे आणि त्यामध्ये जो लसूण टाकला होता तो पण एकदम मस्त शिजलेला आहे. तुम्ही जर लसूण टाकत नसेल तर एकदा नक्की टाकून बघा. आता कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. बघा आपली ग्रेव्ही किती मस्त झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटीमध्ये काढूया. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा किती मस्त आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे आणि कशी झाली मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तयार आहे आपली मस्त चमचमीत फणसाची भाजी.